जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह असून देहातीत तू, माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी, उष्ट्या पत्रावडी निमित्त विदेहत्व तव हो प्रकट, बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची, गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावूनी ओठी, तव पदतीर्थे वाचविला जान रावतो भक्त भला, जानकी रामा चिंचवने नासौनी स्वरूपी अनने, बुकिन चंदूचे कानवले खाऊन कृतार्थ त्या केले, विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा, मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा, त्यांचे काटे योग बले काढून सहजी दाखविले, कुस्ती हर्षी खेळोनी शक्ती दर्शन घडोनी, वेद म्हणूनी दाखविला, चकित द्रविड ब्राह्मण झाला, जडत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचती, टाकडकर हरिदासाचा अश्व शांत केला साचा, बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता, रामदास रूपे त्याला दर्शन देऊन तोषविला, सुखलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता, कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी, गुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी, दांभिकता परिती त्याची तू न चालवून घेसाची, भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित, आज्ञा तव शिरसावंद का कही मानते तुझ वंद, विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला, पितांबरा करवी लीला वठला आंबा पल्लविला, सुबुद्धी देशी जोशाला माफ करीतो दंडाला, सवडद येथील गंगा भारती थुंकुनी वारिली रक्तपिती, पुंडलिकाचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका, माधवनाथा समवेत केले भोजन अदृश्य. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. कवर सुताची कांदा भाकर भक्षलीस तू प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायजे चित्ती तव भक्ती पुंडलिकावरी विरक्त प्रीती. बापूंना मनी विठ्ठल भक्ती स्वयं होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासून वाचविला. वासुदेव येती तुझ भेटे प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव येई. पळत्या मजुरा झेलियले बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे स्त्री वाचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करी तो भक्तांसी धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवारी नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पडती दूर सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी संकटातुनी पार करी. सदाचार रत सद्भक्ता फळलाभे बघता बघता. भक्त बोले जय बोला गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.